गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीत सोलापूर आणि माढा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मोठ्या फरकानं विजय संपादन केल्यानंतर आता जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेत. ऑक्टोबर महिन्यात विधानसभा निवडणुका जाहीर होतील अशी शक्यता वर्तवली जात असतानाच महाविकास आघाडी आणि महायुतीचे नेत्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आतापासूनच बैठकांचं सत्र सुरू केलंय. पंढरपूर शहर तालुक्याची विभागणी 4 विधानसभा मतदारसंघात झाल्यानं मोहोळ, पंढरपूर, माढा आणि सांगोला विधानसभा मतदारसंघातही पंढरपूर तालुक्यातील प्रमुख नेत्यांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरत आली आहे. पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात विठ्ठल परिवार आणि विठ्ठल परिवाराचे प्रमुख नेते यांची भूमिका विधानसभा निवडणुकीत चारही मतदारसंघातील उमेदवारांसाठी अतिशय महत्त्वाची समजली जात आली आहे. लोकसभा निवडणुकीत विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी यासाठी Bhagirath Bhalke, कल्याणराव काळे, Yuvraj Patil, गणेश पाटील यांनी विठ्ठल हॉस्पिटल येथे विठ्ठल परिवारातील समर्थकांची मते जाणून घेतली होती. त्यावेळी बहुतांश समर्थकांनी महाविकास आघाडीत साथ देऊयात असा आग्रह केल्याचंही दिसून आलं होतं. पुढे लोकसभा निवडणुकीत Bhagirath Bhalke, Yuvraj Patil, गणेश पाटील यांनी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या विजयासाठी परिश्रम घेतले, तर कल्याणराव काळे यांना मात्र वेगळी भूमिका घेणं भाग पडलं होतं. कल्याणराव काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य असल्यानं महायुतीचा धर्म पाळणं कल्याणराव काळे यांना भाग पडलं. मात्र सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील विजयानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे घेतलेल्या विजय सभेत Yuvraj Patil, गणेश पाटील आणि चेअरमन कल्याणराव काळे यांनी भगीरथ भालकेंना विधानसभेत पाठवण्यासाठी एकदिलानं काम करण्याचा निर्धार व्यक्त केला होता. आता शनिवारी Yuvraj Patil, Bhagirath Bhalke, गणेश पाटील यांनी Sharad Pawar यांची भेट घेतल्यानं Bhagirath Bhalke तुतारी चिन्हावर लढणार अशी जोरदार चर्चा शहर तालुक्यात होत आहे.
Sharad Pawar यांनी या भेटीत कल्याणराव काळे कुठं आहेत असा प्रश्न केल्याचं समजतंय. तर पुढच्या भेटीवेळी कल्याणराव काळेंना सोबत घेऊन या असेही Sharad Pawar यांचं म्हणणं असल्याचं समजतंय. आता पुढील आठवड्यात 18 अथवा 19 जुलै रोजी पुन्हा विठ्ठल परिवाराचे हे नेते गोविंद बागेत Sharad Pawar यांची भेट घेणार असल्याची चर्चा आहे. त्यावेळी अजित पवार गटात असलेले कल्याणराव काळे हे सोबत जाणार का याची मोठी उत्सुकता विठ्ठल परिवारास लागून राहिली आहे. तर कल्याणराव काळे हे या भेटीस गेल्यानंतर पुढील महिन्यात Sharad Pawar यांच्या उपस्थितीत पंढरपुरात मेळावाही घेतला जाणार असल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीत विठ्ठल परिवाराची भूमिका काय असावी यासाठी कल्याणराव काळे, Bhagirath Bhalke, Yuvraj Patil, गणेश पाटील यांच्या उपस्थितीत एप्रिल 2024 मध्ये विठ्ठल हॉस्पिटलमध्ये समर्थकांची बैठक पार पडली होती. या बैठकीत जो पक्ष विधानसभा निवडणुकीत भगीरथ भालकेंना विधानसभा उमेदवारीचा शब्द देईल त्यांच्यासाठी काम करायचं असा निर्धार व्यक्त करण्यात आल्याची चर्चा झाली होती. आता आगामी विधानसभा निवडणुकीत Bhagirath Bhalke यांना Sharad Pawar यांच्या पक्षातून उमेदवारी मिळावी यासाठी Yuvraj Patil, गणेश पाटील हे आग्रही असताना आता कल्याणराव काळे Sharad Pawar यांची भेट घेणार का याची मोठी उत्सुकता विठ्ठल परिवारास लागून राहिली आहे.